महापालिका मुलांची मराठी शाळा क्रमांक 29 येथे होळी सणानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
निसर्गातील विविध घटक म्हणजे पाणी, फुलं, पानं, पशु, पक्षी, नदी, समुद्र आदींचं पूजन व संरक्षण करून होळीचा सण साजरा करण्याचं आवाहन मुख्याध्यापक नवनाथ माळी यांनी केलं. मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक 29 इथं गुरुवारी होळी सणानिमित्त सहशिक्षक अविनाश हिंगणे यांनी होळीचं ऐतिहासिक महत्त्व सांगत रासायनिक रंगाच्या दुष्परिणामाची माहिती दिली आणि सण साजरा करताना धुळवडीसाठी नैसर्गिक रंगाचा वापर करण्याचं आवाहन केलं. दरम्यान बदलत्या काळाबरोबरच आनंद लुटण्याचे संदर्भही बदलत गेले. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या होळी पौर्णिमेचा सणही याला अपवाद नाही. अंगणात होळी प्रज्वलित करण्यासाठी वाळलेल्या फांद्या, टाकून दिलेल्या लाकडी फळ्या आणि अनावश्यक गोष्टी वापरल्या जायच्या. धुळवडीच्या निमित्तानं हलक्या फुलक्या वातावरणात रंग खेळले जायचे. कुणालाही इजा होणार नाही याची काळजी घेतली जायची. परंतु काही वर्षात रासायनिक रंगाच्या वापरामुळे झालेले दुष्परिणाम, दुखापतीच्या घटना पाहायला मिळत आहेत. पर्यावरणपूरक होळी धुलिवंदन साजरं करावं याचं यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी कांचनमाला गोपाळकर, वृषाली शिंगण, कल्पना शिंदे यांच्यासह अनेक विद्यार्थी उपस्थित होते.